नमस्कार विद्यार्थी मित्र हो, होम फूड अँड मी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय आणि त्याची सुरुवात कधी झाली हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. असं म्हणतात, प्रेम एक अशी भावना जी व्यक्त होताच चेहरा खुलतो, बहर येतो. तसं बघितलं तर प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी कुठल्याही ठराविक वेळेची, जागेची गरज नसते. तीनशे पासष्ट दिवस हे प्रेमाचेच असतात, पण valentine डे की बात ही कुछ और है. प्रेमाच्या या दिवसाने तरुणाईला वेड लावलं असंही म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मात्र तरीही वर्षभर याची तयारी सुरू असते. पण याचा इतिहास काय हे जाणून घेणंही गरजेचं आहे. व्हॅलेंटाईन डे चा इतिहास. रोम राज्यातून व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यास सुरुवात झाली होती. प्रेमाची अभिव्यक्ती करणारा हा दिवस संत valentine यांच्या बलिदानाचा दिवस म्हणून ओळखला जातो. रोममध्ये केलेडियस द्वितीय राजाच्या साम्राज्यात रोमन सैनिकांना प्रेम आणि लग्न करण्यावर बंदी घातली होती. हा राजा प्रेम म्हणजे निव्वळ टाइमपास आहे असं मानत होता. त्यामुळे प्रेम करण्याचा आणि प्रेम करणाऱ्यांचाही त्याला राग यायचा. संत valentine ने याला विरोध करून काही सैनिकांचा विवाह लावून दिला. केलेडियसला हे समजल्यावर त्याने valentine ला तुरुंगात डांबलं. तुरुंगात असतानाच valentine चा जीव जेलरच्या मुलीवर आला. प्रेम केल्याची शिक्षा म्हणून चौदा फेब्रुवारीला valentine ला फाशी देण्यात आली. फाशीच्या आदल्या दिवशी valentine ने प्रेयसीला पत्र लिहिले. त्या पत्राचा शेवट your valentine असा केला. तेव्हापासूनच चौदा फेब्रुवारीला हा दिवस साजरा केला जातो अशी आख्यायिका आहे. व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची सुरुवात कधीपासून झाली? सर्वात पहिल्यांदा व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची सुरुवात रोमन सणापासून झाली. चारशे शहाण्णव साली जगात प्रथमच व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. त्यानंतर पाचव्या शतकात रोमच्या पोप गेलेसियस यांनी चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. या दिवसापासून रोमसह जगभरात दरवर्षी चौदा फेब्रुवारी हा दिवस मोठ्या थाटामाटात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर मित्रांनो, असा आहे व्हॅलेंटाईन डे चा इतिहास. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.